पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील निगुडागड झेडपी शाळेत शिकणारी बारा वर्षाची आदित्य बार्टी आता थेट नासा दौऱ्यावर जाणार आहे. तिच्या घरात कोणाकडेही स्मार्टफोन नाही, शाळेत सुस्थितीतील कॉम्प्युटरही नाही, तरीही तिची निवड झाली. रोज साडेतीन किलोमीटरचा रस्ता चालत शाळेत जाणारी आदिती अतिशय हुशार आणि मेहनती विद्यार्थिनी आहे. जिल्हा परिषद आणि I U C A यांच्या संयुक्त उपक्रमात घेतलेल्या तीन टप्प्यांच्या परीक्षांमधून सोळा हजार सहाशे एकाहत्तर विद्यार्थ्यांमधून फक्त पंचवीस जणांची निवड झाली आहे. त्यात आदितीचं नाव झळकलंय. इस्रो दौऱ्यानंतर ते विद्यार्थी अमेरिकेतील नासा मुख्यालयात भेट देणार आहेत. मुख्याध्यापक अशोक बांदल यांनी कॉम्प्युटर नसतानाही स्वतःच्या लॅपटॉपवर तिला प्रशिक्षण दिलं. तिच्या यशाने संपूर्ण गाव आनंदित आहे. मामी मंगल कंक हिनेच आदितीचं पालनपोषण केलं असून आमच्यात कोणीही विमानात बसलं नाही, पण आदितीमुळे आता गावाचं नाव जगभरात पोहोचलं, असं ती अभिमानाने म्हणाली. कठीण परिस्थितीवर मात करून नासापर्यंत पोहोचलेली आदिती ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरली आहे.